नागपूर विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आज उद्घाटन धनवटे नॅशनल कॉलेजच्या पटांगणावर करण्यात आले.
घेऊन हे खेळाडू त्या पूर्ण राऊंडमध्ये पुढच्या टप्प्यात स्टेजच्या समोर येणार आहेत.
यावेळी I M C सदस्य म श्रीमती शिवानी दानी,
त्यामुळे सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा.
धनवटे नॅशनल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक श्री मोटघरे साहेब, उपसंचालक आवारे साहेब, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम, प्राचार्य उपप्राचार्य प्रमोद ठाकरे साहेब, सौ कुलकर्णी सौ पंडिले मॅडम, गायकवाड साहेब, विविध संस्थाचे प्राचार्य, गटनिदेशक, शिल्पनिदेशक यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. विविध खेळाचे कोऑर्डिनेटर या प्रसंगी उपस्थित होते. नागपूरचे चमू मानवंदना देताना हे विविध जिल्ह्यातील खेळाडू मानवंदना देताना नागपूर जिल्ह्यातील चमू यावेळी पाहुण्यांना सॅल्यूट करताना आणि मार्च करताना धनवटे नॅशनल कॉलेजचं भव्य क्रीडांगण, या क्रीडांगणावर हा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थानाच्या विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन, विभागस्तरीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन यावर्षी नागपूरला होत आहे आणि विविध जिल्ह्यातून आलेले क्रीडापटू, प्रशिक्षणार्थी, I T आयचे प्रशिक्षणार्थी, ही गडचिरोलीची क्रीडाची टीम टीम यावेळी मानवंदना देताना, पाहुण्यांना मानवंदना देताना. तर नागपूर विभागातील एकूण सहा जिल्हे, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असे जिल्हे पाहुण्यांना मानवंदना देत असताना, तर या विभागीय क्रीडा स्पर्धामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल, उंचउडी, लांब उडी, कॅरम, बुद्धिबळ अशा विविध खेळांचे आयोजन केले आहे. आज जवळपास सातशे खेळाडू आणि विविध I T आयचे शिल्पनिदेशक, कर्मचारी, प्राचार्य हे प्रामुख्याने उपस्थित आहेत. सर्व व्यवस्थेसाठी नागपूर जिल्ह्यातील टीम कार्यरत आहेत. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर, लक्ष्मीबाई केळकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची Sitabardi Nagpur, S C P I T I Indora, Kamthi I T I, Katol I T I, Buttibori I T I, Narkhed I T I, Parshivni I T I, Hingna I T I येथील सर्व कर्मचारी या स्पर्धेचे नियोजन करीत आहेत. तर व्यासपीठावर पाहुण्यांना मा मानवंदना देताना सर्व जिल्ह्यांच्या चमू आणि उपस्थित सर्व शिल्पनिदेशक अत्यंत हर्षोल्लासात या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाले आणि विविध जिल्ह्यातील हे स्पर्धक ध्वज घेऊन सामोरे जात आहेत. ही क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली आणि ती नागपूर जिल्ह्यातील दोन खेळाडू दुसऱ्या जिल्ह्यातील खेळाडूंकडे क्रीडा ज्योत सोपविताना आणि असा पूर्ण राऊंड या क्रीडांगणाला करून ती क्रीडा ज्योत एकमेकाकडे देत ती वाटचाल करीत आहे आणि वाटचाल करताना ही क्रीडा ज्योत त्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकमेकांसोबत जरी आपले प्रतिस्पर्धी असतील परंतु खेळभावनेतून सांघिक वृत्तीने ही चमू काम करते आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यातील खेळाडूंकडे ती क्रीडाज्योत सोपवित आहे. हे क्रीडाज्योत पटांगणावर तेवत ठेवण्यात येईल. तर ह्या क्रीडा स्पर्धा, विभागीय क्रीडा स्पर्धा दिनांक चार आणि पाच फरवरी हे दोन दिवस चालणार आहे. यामध्ये जवळपास सातशे खेळाडूं नागपूर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. तर कृष्णा कांबडी हे ध्वज आणि क्रीडा ज्योत क्रीडा ज्योत स्टँडवर ठेवताना सोबतच आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घ उद्घाटिका दिवा श्रीमती शिवानी दानी, उपसंचा सहसंचालक श्री मुडगरे साहेब, उपसंचालक सौ कुलकर्णी मॅडम, ठाकरे साहेब आणि विविध संस्थांचे प्राचार्य ज्यामध्ये कुंबले मॅडम, पुण साहेब प्रामुख्याने उपस्थित आहेत आणि ही विविध रंगी बलून आकाशामध्ये सोडून या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करीत आहेत. तर प्रास्तावना करताना उपसंचालक कुलकर्णी मॅडम.
पुढले दोन दिवस आपण इथे सर्वजण खेळणार आहोत. आपल्यापैकी काही लोक जिंकतील, काही लोक हरतील. जे जिंकतील ते ठीक आहे, पण काही हरतील त्यांनी खचून न जाता पुढल्या नव्या मॅचेससाठी, पुढल्या नव्या प्रॅक्टिस सेशनमध्ये पार्टिसिपेट करून पुढल्या नव्या ध्येयाकडे वाटचाल करणं हे अनिवार्य असतं. त्या सर्वांसाठी फक्त चारच ओळी सांगते. बाज की असली उड़ान बाकी है, हमारे इरादों के इम्तिहान बाकी है. अभी तो नापी है बस मुट्ठी भर जमी हमने, अभी तो सारा आसमान बाकी है. या आयुष्य या आयुष्यरूपी आकाशामध्ये आपण सर्वजण खेळाडू वृत्तीने, जिद्दीने उंच भरारी घ्यावी अशी आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि आपण सर्वजण आपापल्या आयुष्यामध्ये अतिशय चांगलं काम करून देशाला घडवण्यामध्ये आपला हातभार झाला.
क्रीडापटूंना शुभेच्छा देताना मोडगरे साहेब. तर या स्पर्धेचे उद्घाटन क्रिकेट पिचवर पूजन करून करण्यात आले. धनवटे नॅशनल कॉलेजच्या क्रीडांगणावर होत असलेल्या ह्या I T आयच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन खेलो I T I Khelo हुन्नर के साथ प्ले फॉर स्किल यावर आधारित आहेत आणि चकदे I T I Nagpur.